25 जून 1975 हा दिवस भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील काळा अध्याय होता. या दिवशी काँग्रेसनं देशवासियांवर आणीबाणी लादून संविधान पायदळी तुडवल्याचे काम केले होते. कोणतेही गुन्हे नसताना हजारो लोकांना तुरुंगात डांबले होते. पत्रकारांचे तोंड बंद करण्यात आले होते आणि नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावण्यात आले. या दुःखद अध्यायाचा स्मरण ठेवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी लढा देणाऱ्या सर्व लोकतंत्र सेनानींचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांचे आभारही मानण्यात आले. यावेळी भाजपा राष्ट्रीय परिषदेचे सदस्य प्रकाश बिर्जे, ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वाती शिंदे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश मोहिते, मोहन वाटवे, गीता पवार, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, उपाध्यक्ष हेमलता मोरे, ईशा साठे यांच्यासह इतर अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
रामचंद्र मारुती सुतार, रामचंद्र पुरुषोत्तम बापट, हेमंत बालचंद्र कानेटकर, नंदकुमार सदाशिव बापट, रामकृष्ण गोपाळ आंबे, कानेटकर, मुकुंद भगवान कुलकर्णी, नंदकुमार भगवान कुलकर्णी, अवधूत गोविंद खोसप, सुभाष विष्णुपंत कुलकर्णी, शंकरराव थोरबोले, देवन, विष्णू सदाशिव तुळपुळे,
राजवाड्यात गेले.
कृष्णाजी सुभाष वैशाली सुदर्शन पाटणकर, हनुमंत वामन महादेव राजाराम टेके.
थांबा सगळ्यांनी, सगळ्यांनी थांबा, एक दोन फोटो घ्यायचा आपल्याला.
इकडे इकडे बघा, इकडं.
विश्वनाथ कुलकर्णी, महेश्वर वकील, वसंतराव भिडे, बाळासाहेब गलगले, बाबा पोद्दार, बापूसाहेब पुजारी अशी पाच.
बाबा पण होते त्याच्यामध्ये. आणि त्यावेळी सकाळी 7 वाजता मी आणि एपी कुलकर्णी वकील नाना त्यांनी मला सांगितलं, तुमच्या आपण लगेच आता इस्लामपूरला जायचं आहे काही कागद. आम्ही सकाळी 7ला इस्लामपूरला गेलो. जवळजवळ बरोबर अर्धा तासात मी कागदपत्र हलवले आम्ही. आणि इथंपर्यंत येईपर्यंत इथं सगळे पोलीस राजवाड्यामध्ये होते. सगळ्या घरात सगळ्यांना एकेकाला पकडून गाडीत बसवत होते. असा तो काळ होता की 2 वर्ष आम्ही कशी काढली आम्हाला माहिती आहे. आणि व्यापाऱ्यांना असेल किंवा लोकांना प्रचंड त्रास त्या काळामध्ये होता. आपल्या सगळ्यांना त्रास होता, आपल्या घरच्यांना त्रास होता. आपल्या घरातल्या लोकांची अडचणी दूर करण्यासाठी आम्ही टीम तयार केली बाबांनी. त्यांना पैसे जमवून ज्याच्या त्या घरामध्ये आपल्याला लागणार तिथं आपण देत होतो. पण पैशाला सगळं होत नाही, मान सन्मान पण महत्वाचा असतो आणि नवीन पिढीला आपल्या कळायला पाहिजे तुम्ही काय सोडतो हे आपण नवीन पिढीला आम्ही सांगतोय आज की जी आज नवीन पक्षामध्ये आलेली आहे, ती नवीन पिढी आहे, त्यांना सांगितलं पाहिजे आणीबाणी काय होती, तर काय लोकांना त्रास झाला होता आणि ह्या लोकांनी काय भोगलंय हे महत्वाचं आहे. तुम्ही आज जे सत्तेत आहात ते ह्याच्यामुळे आहात हे महत्वाचं आहे, हे त्यांना कळणं महत्वाचं आहे. त्यामुळं पुन्हा हे सगळे लोक ठिकाणावर ठेवून आज आपण जिथं आहे तिथे ह्या लोकांच्या आहे हे त्यांच्या आपण मनामध्ये रुळलं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे. आज जी सत्ता आपल्याला दिसते की ह्या कारणामुळे की ह्या लोकांच्या हालात सोडलेली त्यावेळेला, त्या हे निमित्त त्यासाठी आहे की नवीन पिढीलाही कळावं. तर मी आपलं जास्त वेळ न घेता, कारण तुम्हाला बराच वेळ थांबायला लागलं, मानाने साहेब पण जातून आलेले आहेत. आणि त्यावर तुम्हाला सगळ्यांना मी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो तुम्ही आल्याबद्दल.
मागे एक जरा, मागे एक होय.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय! जय श्रीराम.
आता सगळ्यांना जागेवर चहा देतो.